नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उपवासाचे सांडगे किंवा उपवासाचे अगदी कुरुम कुरुम लागणारे पॉपकॉर्न बनवणार आहोत आणि ते देखील अगदी मस्त वर्षभर टिकणारे. तर अतिशय झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सांडगे किंवा हे पॉपकॉर्न अगदी तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर देखील करून ठेवू शकता आणि खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट अशी रेसिपी आहे. तर आता जास्त वेळ न घालता आपण लवकरच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर तेलामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असे सांडगे फुललेले आहेत, खायला देखील एकदम मस्त खमंग आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर त्याआधी तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर सर्वात आधी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये 7 ते 8 तास भिजवून घ्यायचा आहे. पण त्याआधी 3 ते 4 पाण्याने हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून हा साबुदाणा जसा खिचडीसाठी भिजवायचा तसाच आपण एक पेरं पाणी ठेवून भिजवून घेणार आहोत. आता पाणी घालून घेतले, याला झाकून ठेवायचं आहे आणि 7 तासानंतर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे आणि अगदी छान जसा हवा तसा फुललेला आहे. मस्त मोकळा फडफडीत देखील झालेला आहे. थोडासा चिकटपणा जरी याच्यात आला तरी काहीच हरकत नाही, यामुळे याला बाइंडिंग छान येईल. तर तुम्ही बघू शकता प्रेस केल्यावर मस्त दबतोय हा, म्हणजे अतिशय मऊसूत असा भिजलेला आहे. आता हा साबुदाणा साईडला ठेवायचा. दुसरीकडे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा बटाटा आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी मी एक कच्चा बटाटा आणि एक उकडलेला बटाटा वापरणार आहे. आता उकडलेला बटाटा साल काढून साईडला ठेवला आहे. दुसरा एक त्याच आकाराचा मोठा बटाटा घेतला आहे, त्याची देखील साल काढली, धुवून घेतला आहे स्वच्छ आणि ताटामध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये मीठ घातलं आहे आणि हा बटाटा असा लांब लांब आकारामध्ये आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर किसताना सांभाळून किसायचं, कारण काय होतं बऱ्याचदा किसणी घाईघाईत आपल्या हाताला लागते आणि आपल्याला कळत देखील नाही, त्यामुळे हे काम अतिशय सांभाळून करायचं आहे. दुसरीकडे आता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा किस आपण उकडून घेणार आहोत. तर बटाटा छान किसून झाला आहे, याला आता एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून काढायचं, म्हणजे यातलं जे स्टार्च आहे ते निघून जाईल.
आणि बटाटा आपल्याला शिजवायचा म्हणजे खूप जास्त शिजवायचा नाही आहे. बटाटा फक्त एक उकळी करून पाण्यामधून काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, सांडगे आपले लाल होणार नाहीत. तेवढं एकच रिझन आहे, फक्त आपण याच्यामध्ये उकळी आणणार आहोत. तर मी एका पॅनमध्ये पाणी घेतलं आहे. आता त्या पाण्यामध्ये हा बटाटा जो किसून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्यातलं स्टार्च पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि अतिशय लांबसडक असा किस पडलेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑन केली आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे एक उकळी येईपर्यंत आपण गॅसवर उकळवून घेणार आहोत. तर जोपर्यंत हा किस उकळतोय किंवा शिजतोय तोपर्यंत काय करायचं, भिजवलेला साबुदाणा एका पसरट भांड्यात किंवा ताटात घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा खिसून घालायचा आहे. तर मॅशरने आपल्याला मॅश नाही करायचं, त्यामुळे काय होतं एखाद दुसरी गुठळी त्याच्यामध्ये राहू शकते. तुम्ही जर खिसणीने व्यवस्थित खिसून घेतला तर तो व्यवस्थित खिसला जातो. तर ह्या पद्धतीने हा बटाटा ह्याच्यामध्ये आपण खिसून घातलेला आहे. दुसरीकडे कच्चा बटाटा शिजला जातोय. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. दुसरीकडे जो बटाट्याचा खीस आपण उकळण्यासाठी ठेवलेला आहे तो चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचा. 2 ते 3 हिरव्या मिरच्याचं वाटण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या पॅनमध्ये जो बटाट्याचा खीस आहे त्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला हा 50% शिजवून घ्यायचा आहे, ह्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. गॅसची फ्लेम बंद करायची. आता हे मिरचीचं वाटण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. कच्च्या बटाट्याचा किस आपण चाळणीमध्ये छान निथळून घेतला आहे, तो देखील आता याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि तो थोडासा थंड देखील झालेला आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर कच्चा बटाटा आणि उकडलेला बटाटा याच्यामुळे चव तर छान येते, शिवाय उकडलेल्या बटाट्यामुळे ह्याला छान असं बाइंडिंग येतं. ह्यामध्ये पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही आहे. आता याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, खायला तर खूप छान लागते. तर सध्या आपण वाळवण स्पेशल रेसिपी बघत आहोत. तर गोळा छान बनून झाला आहे. एक पॉलिथिन घ्यायचं आणि त्यावर ह्या पद्धतीने हे सांडगे असे छोटे छोटे तोडून घ्यायचे आहे. तर याला बाइंडिंग तर मस्त आलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल हाताला हे मिश्रण चिकटतंय तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने हे सांडगे असे तोडून घ्यायचे आहे. तर बाकीचे सांडगे देखील मी ह्याच पद्धतीने तोडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे खूप छोटे वाटत असतील तर ह्यापेक्षा मोठे देखील तुम्ही तोडून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तसेही हे वाळल्यानंतर जेव्हा आपण तळतो त्यावेळेस हे अगदी मस्त फुलतात. तर ह्याच पद्धतीने मी बाकीचे सांडगे देखील बनवून घेतलेले आहे.
तर एक वाटी साबुदाणा आणि 2 बटाटे ह्याच्यामध्ये एवढे सांडगे म्हणून तयार झालेले आहेत. आता ह्याला उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे साधारणपणे 3 ते 4 दिवस. आणि मी घरात घातले, तुम्ही फॅनमध्ये देखील याला वाळवून किंवा सुकवून घेऊ शकता. मस्त सुकल्या जातात, पण याला उन्हामध्ये ठेवायचं आहे जेणेकरून हे वर्षभर टिकतील. तर आता साधारणपणे 2 दिवसात हे मस्त वाळवून घेतलेत. बघू शकता एवढे हे वाळून तयार झालेले आहेत. दिसायला देखील अतिशय सुंदर असे दिसत आहेत. तर आता आपण याला मस्तपैकी तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल छान गरम करायला ठेवायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की हे सांडगे किंवा उपवासाचे पॉपकॉर्न कढईत सोडायचे आणि याला मस्त असं छान तळून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. तर तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत आणि खायला देखील खूप छान झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील उपवास स्पेशल उपवासाचे सांडगे किंवा उपवासाचे पॉपकॉर्न जे पण म्हणाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता दुसरा लॉट देखील आपण तळून घेणार आहोत आणि ह्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे देखील तेलामध्ये अगदी मस्त लालसर होईपर्यंत, खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि तोंडी लावण्यासाठी एखादी हिरवी मिरची तर हवीच. तर असा हा बेत तुम्ही उपवासाला नक्की करू शकता किंवा मुलांना अगदी टिफिनमध्ये देखील देऊ शकता. तर बघू शकता दिसायला अतिशय सुंदर आणि टेम्पटिंग असे दिसत आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.